तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आपल्या घरी आहे सत्यनारायण ची पूजा ठेवली आपण इथं आपल्या वावरातल्या मंदिरात. तर तेच प्रसाद वगैरे झालाय आता. हे बघा सगळं, हे बघा खालच्या पातेल्यात प्रसाद आणि हे सगळं लागणार ब्राह्मणाने जे सामान सांगितलंय ते सगळं तयार करून ठेवलंय. आणि खुशीच पप्पा गेले आता नारळ, ते केळीचे पानं, ते चौरंग पाट हे ते घेऊन सगळे गेले तिकडं. आणि दे आणि आता आम्हाला जायचंच आहे, पण पाऊस लगेच सुरू झाला. तर आता निघूत, पण आता पाऊस उघडल्यावर जायचं आहे. आणि दाखवते मी तुम्हाला तिकडे गेल्यावर. हे काही सामान आणलं इथं. आ? का?
मम्मी, तुला निघाले का?
हा मग.
मी मग जाऊ का बाहेर?
तर चला कंटिन्यू राहा.
आणि
हाय केलं जातं बस. काय हसत
ते वाट्या मागा ठेवतात.
हा
वाट्या मागा ठेवतात ना थोडे.
वाट्या काय
काय म्हणे तुम्ही आमच्या इकडं?
दोन्ही साईडला दोन घेऊ ना, बरोबर आहे. हा
तू काय म्हणे?
दोन्ही कोण दोन ठेवल्या ना.
हा.
हा बरं, मग हे सुपाऱ्या बदाम बरं का.
असं का?
हं, घे. हे बाई, ही सुपारी पडली बरं, ही सुपारी घे.
आपल्या घरी नाही म्हणता येत का? आमच्या घरी शिरा खायला या.
हं. हे बाई फळं बरं का,
मला म्हणत होती आमच्या घरी शिरा खायला या.
फळं.
शिरा आणला
हं.
कुठं?
हे बाई, हे हळकून एक राहिलं बा.
हा झाला.
हं.
अरे वा, संपलं बा. पाटील ते
सीताफळाचे नाही. हं.
का?
हम्म.
हं, ते ठेव आडवं इकडे सरळ.
लावायचे
ठेवू का? झाड लागलं काय
हा नाही, तांदूळ ठेवू तिकडे. चार दाणे तांदूळ आहे का?
मग थोडे झाड केवढं होत.
हां, ठेवू तांदूळ त्याच्यावर, तो गणपती ठेवू. हा आसनार्थे अक्षदां समर्पयामि. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हं.
रंगनात ठेवला का?
हा. काय?
त्या ठिकाणी
मम्मा, मम्मा.
हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी.
हरी अक्षदां समर्पयामि. उमामहेश्वर देवता अक्षदां समर्पयामि.
अर्धा तास लागत वाटतं ना?
कुठं जाऊन येतो का?
जा तुम्ही.
ए यार, तास नाही लागणार.
हा, मला मीच पण ते
बसा पंक्ती जरा. बस. पूजा होऊ दे पहिले.
या बाई काय आहे?
गन्धाः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हा, हिच्या हिच्या कपाळाला. हा, कुमारी, हा कुमारी देवता गंधम समर्पयामि. तो चुकून त्याला लाव.
लावला.
लावलं तू? लावलं हळद कुकू?
हा.
बरं, तू थोडे अक्षर लावून घे कपाळाला.
कपाळ लवकर.
हां, कपाळाला लावून घे. अक्षदाम समर्पयामी. हां, चालेल. आता आहे ना, तू डोळ्याला पाणी लाव. तांबे आहे ना, हा असं बोट बुडून घे. नेत्रो उदक स्पर्श, थोडं हातामध्ये पाणी घे, थोडं घे, दोन घे. नेत्रोदक स्पर्श श्रीमन्महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, लक्ष्मी नारायण देवता नमो नमः, सत्यनारायण देवता नमो नमः, गणपती विनायक देवता नमो नमः, उमा महेश्वर देवता नमो नमः. गणपती मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आले ते सांगा. तेव्हा सत्यनारायण देव नारदांना सांगतात की नारदा, तुम्ही प्रश्न जो विचारला तो अतिशय सुंदर आहे आणि ही व्रतपूजा केल्यामुळे सर्व जीवांची दुःखे निवारण होतील अशी ही सत्यनारायणाची तीर्थप्रसादाची व्रतपूजा आहे. ही पूजा विधिपूर्वक कशी करावी, कुठे करावी सर्व सांगा. भगवान सांगतात, नारदा, ह्या पूजेला वेळेकाळाची गरज नाही. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सत्यनारायणाची पूजा करावी आणि ही पूजा देवालयामध्ये करावी आणि सत्यनारायणाचे स्मरण करीत घरी यावे किंवा आपल्या नव्या वास्तूमध्ये करावी.
नाही ग, ते लिपस्टिक ते कालपासून येतं या बाय. कालपासून हे दुखू राहिलं.
आणि ही पूजा संक्रांतीच्या वेळेला करावी, पौर्णिमेच्या दिवशी करावी आणि श्रावणात सोमवारी किंवा कोणत्याही वाराला केली तरी चालती, कारण श्रावण महिना हा शुभ असल्यामुळे रोज मुहूर्त असतात, त्यामुळे सत्यनारायणाची पूजा श्रावणात करावी अशी ही पूजा आहे.
काल लिपस्टिक नव्हती लावली. कालपासून एवढं दुखू राहिलं.
आणि ही पूजा केल्यानंतर या ठिकाणी सर्व आपल्याला मनातल्या इच्छा पूर्ण होतात. या ठिकाणी सत्यनारायण कथेतील प्रथम अध्याय गोढा. स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो जना प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
थोडे पा कसं पाया पाहिजे.
मन ब्रह्मणे नमः.
ब्रह्मणे नमः.
सत्यनारायण देवता नैवेद्यम समर्पयामी.
सत्यनारायण देवता नैवेद्यं समर्पयामि.
हां, थोडा आहे ना नगभर घे, गणपती तोंडाला लाव, तुझ्या सत्यनारायणाच्या तोंडाला लाव नकनक. गणपती विनायक देवता नैवेद्यम थोडं लावायचं तोंडाला.
हे काय बल्ब आहे का?
असा हां, तिकडे देवाला लाव, नगभर लावायचा. शाबास.
हे काय बल्ब आहे?
हां, आता आहे ना थोडं हातात दोन चमचे पाणी घेऊन सोडून दे दोनदा.
अजून एक घ्यायचं, अजून एक मोठ्या
म्हणायचं नैवेद्य आता प्राशन केला देवानी, देवाचं भोजन झालं, आता प्राशनार्थे पानीयम इकडे इकडे ताटली सोडायचं, पानीयम समर्पयामी, ताटली सोड, म्हण प्राशनार्थे पानीयम समर्पयामी.
समाना प्राशनार्थे पानीयं समर्पयामि.
पुन्हा एकदा सोड.
अरे वा वा वा.
हां, प्राशनार्थे पानीयम समर्पयामी.
प्राशनार्थे पानीयं समर्पयामि.
हात जोडून नमस्कार कर, प्रार्थनापूर्वक नमस्करोमी. आणि आता ती कापूर असला याच्यात लाव, नाही तर ती निरंजनी आहे ना ती विजली. कापूर आहे का? मग एक एक वडी लावायची म्हणजे आरतीला.
बाप्पा, हे तांदूळ बी लावा.
हा हा तांदळावर लाव, ती पाय सांगते बाय, तांदळावर लाव वडी.
असं का?
हा, तांदूळ ठेवते थोड्या, शाबास, त्याच्यावर वडी लाव. काय हुशार किती तुम्ही पोरगी, कशी आहे ते अशीच हुशार होती बरं का. हां, मला का असं खाली नव्हती थोडी, हीच आलेली पोटी अशी गोरी पान होती बाय, गोरी गोरी पान.
चांगलं कोण?
हा, कोणी अशी वाण्या बामणाचीच बाई तुमची सासू ही.
नाही, काहीच नाही.
पूर्वी पूर्वी ते कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन धन सुखकारी, शतकोटी देवी देवाचे उच्चारी, कर्पूर रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू महाआरती ओवाळू तुझे कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी दुर्जन संसारी, अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकटी वारी. जय देवी जय देव महिषासुरमर्दिनी.
चला बाप्पा.
बाई अक्षदा घे हातात, तू अक्षदा घे हातात थोड्या, पप्पूला दे, मला दे हातात थोड्या. शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं सगळ्यांना दे.
सगळ्यांना
योगवृद्धान्नगमय वंदे विष्णू भवभयहरं सर्वलोकैकनाथं पुण्यहं पुण्यम. ओम यज्ञेन यज्ञजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्या तेनांक महिमान साध्या सन्ति देवाः.
ओम राजाधिराजाय प्रसेसाहे साहिनो श्रवणो धातु कुमेराजवे मागोड मागोडते श्रवणाया महाराजाय नमः.
हा.
ओम स्वस्ति साम्राज्यम भोज्यम स्वराज्यम वैराज्यम पारमेष्टम राज्य महाराज्य समंत पर्यायते एकराडिते मरुतश वसनगृहे आवीक्षितश कामप्रिये विश्वे देवाः सभासदैति मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरं यत् पूजितं मया देव क्षम्यतां परमेश्वर.
सत्यनारायणची पूजा गेली.
अद्य पुरोचरिते वंगन विशेषं विशिष्टायां शिवपुण्यतिथो. नमः पार्वती पते हर हर महादेव. सत्यनारायण भगवान की जय.
बस.
हा.
ते बापूला बघितलं.
सीतारामचंद्र देवता नमो नमः. राधाकृष्ण देवता नमो नमः. उमा महेश्वर देवता नमो नमः. रुक्मिणी पांडुरंग देवता नमो नमः. आदित्यादि नवग्रह देवता नमो नमः. नंदीश्वर देवता नमो नमः. मातृपितृदेवता नमो नमः. सर्वे देव ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखशेखदन्तशो कपिलो गजकर्णिका लंबोदरच विकट विघ्नो नाशो विनायका धूम्रकेतुगणाध्यक्षो भालचंद्रो गजानन द्वादशेन्तानि नामानि सर्व विघ्नोपशान्ते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अद्य पुरोचरिते वंगना विशेषं विशेष्टायां शिवपुण्यतिथो मना मम आत्मना श्रुती श्रुती.
मम आत्मना श्रुती.